नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे वीस रुपये. पुढील बाजार समिती वरोरा, आवक आहे तीन क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा, आवक आहे साठ क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती औसा, आवक आहे तीन क्विंटल, किमान दर नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार तीनशे दोन रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे सदुसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आर्वी, आवक आहे एकशे तीस क्विंटल, किमान दर नऊ हजार दोनशे रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये.